अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढण्यासाठी, आपण जे काही कष्ट, जी मेहनत करत आहात त्या कष्टाला, त्या मेहनतीला नशिबाची साथ मिळण्यासाठी, ज्या क्षेत्रात आपण काम करत आहोत त्या क्षेत्रात आपल्याला यशाची प्राप्ती होण्यासाठी, आपण घरामध्ये जी काही धनाची आवक आणत आहोत, म्हणजे जे काही आपण कमावून आणत आहोत, कुणी नोकरी करत असेल, महिन्याला कुणी 10,000 कमावत असेल, 15,000 कमावत असेल, कुणी 50,000ही कमावत असेल, ही महिन्याची जी आवक आपण आपल्या घरामध्ये आणत आहोत या आवकमध्ये वाढ करण्यासाठी किंवा जो काही पैसा आपण घरामध्ये आणत आहोत तो स्थिर करण्यासाठी. बऱ्याच वेळा काय होतं, महिनाभर काम करतो, महिनाभर कष्ट करतो, महिना अखेरीस आपण आपल्या सॅलरीची वाट बघत असतो, महिन्या अखेरीस 15,000, 20,000, 50,000 जो काही पगार असेल तो आपल्याला भेटतो, पण तो 5 दिवस पण टिकत नाही. काहीतरी असं घरामध्ये निघतं, एकतर आजारपणच येईल किंवा काही ना काही कंडिशन अशा येतात की तो जो काही आपला पगार असतो, जी काही इन्कम असते ती आल्या पावली निघून जाते. बघा, लक्ष्मीला स्थिर करणं, पैसा आला तर तो टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक रेमडीज सांगणार आहे. ही रेमडीज केल्यानंतर तुमच्याकडे पैशाची म्हणजे धनाची आवकही वाढत जाईल, जो काही पैसा येत आहे त्या पैशांमध्ये वाढही होत जाईल आणि आलेला जो पैसा आहे तो टिकतही जाईल. कितीही वर्षानुवर्षांपासून तुम्ही ज्या गरिबीमध्ये आहात किंवा जी काही गरिबी तुम्ही सहन करत आहात ती गरिबी कुठेतरी कमी व्हायला लागेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य संपायला लागेल. बघा, आर्थिक प्राप्तीसाठी उद्योग व्यवसाय जर असेल तर गिराईक चांगलं लागण्यासाठी, आपल्या दुकानामध्ये गिरायकांची वाढ होण्यासाठी, व्यापार उद्योगामध्ये नफा वाढण्यासाठी आणि जर नोकरी करत असाल तर त्या पैशांमध्ये स्थिरता आणण्यासाठी अत्यंत प्रभावी ही रेमडीज आहे. बघा, <coughs> आठवड्यातील कुठल्याही दिवशी हा उपाय करू शकतात, कुठल्याही रविवार असेल, मंगळवार असेल, गुरुवार असेल, शुक्रवार असेल, कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकतात. आता काय उपाय आहे, कुठली रेमडीज आहे, हे सगळं काही पुढे मी सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.
बघा, या उपायासाठी आपल्याला एक 50 रुपयांची नोट लागणार आहे. 50 रुपयाची पण घेऊ शकतात तुम्ही, 100 रुपयांची घ्या, 200 रुपयांची घ्या किंवा 500 रुपयांची घेतली तरीही चालेल. ठीक आहे, फक्त एक कोरी करकरीत असणारी, व्यवस्थित असणारी एक नोट घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत एक अख्खी दालचिनी घ्यायची आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिले देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तूप नसेल तर तेलाचा लावला तरीही चालेल. बाजूला 2 उदबत्त्या लावायच्या आहेत. घरातील जे वातावरण आहे ते थोडंसं सुगंधित करायचं आहे. कापूर धूप असेल किंवा जे कुठलं धूप असेल ते घरामध्ये धूप लावा आणि घरातील वातावरण थोडंसं पवित्र करा. कारण कुठलीही लक्ष्मी प्राप्तीची सेवा जेव्हा आपण करत असतो तेव्हा घरात सकारात्मकता आणि पवित्रता असणं खूप महत्त्वाचं असतं. नाहीतर घरात खूप नकारात्मकता आहे, अवलक्ष्मीचा वास खूप जास्त आहे, अशा वातावरणात जर तुम्ही लक्ष्मीला प्राप्त करणाऱ्या सेवा करत असाल तर त्या सेवा लाभ देत नाहीत. ठीक आहे, सगळ्यात पहिले जी नोट तुम्ही घेतलेली आहे त्या नोटीवरती हळदी कुंकवानी एक स्वस्तिक काढायचं, छोटंसं अगदी एक स्वस्तिक काढायचं. हळद घ्या, कुंकू घ्या, थोडंसं पाणी घाला त्याच्यामध्ये, ते मिक्स करा आणि समजा आता ही नोट आहे तर त्या नोटीवरती एक छोटंसं दोन बाजूला रेषा आणि एक स्वस्तिक, पुन्हा दोन बाजूला रेषा. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करायचं, ही जी नोट आहे ही एका प्लेटमध्ये देवघराच्या समोर ठेवून द्यायची. या नोटीवरती थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या, वरून थोडंसं हळदी, थोडंसं कुंकू अर्पण करायचं, बाजूला एक फूल ठेवायचं, समोर लावलेला जो दिवा आहे तो दिवा त्या नोटीला ओवाळायचा. त्याच्यानंतर जी उदबत्ती लावलेली आहे ती ओवाळून घ्यायची. म्हणजे तुम्हाला त्या नोटीची सगळ्यात आधी पूजा करून घ्यायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर दालचिनीचा जो भाग म्हणजे दालचिनी, अख्खी दालचिनी घ्यायची. बघा, राऊंडमध्ये गोलमध्ये अख्खी दालचिनी भेटते, तुकडा नाही तर अख्खी दालचिनी. ही अख्खी दालचिनी तुम्हाला त्या <clears throat> नोटीवरती ठेवायची आहे आणि ती नोट तुम्हाला त्या दालचिनीत गुंडाळायची आहे. जस्ट मी तुम्हाला दाखवते. आता समजा ही नोट आहे, ठीक आहे, या नोटीमध्ये समजा मी ही दालचिनी घेतलेली आहे तर काय करायचं, या नोटीवरती ही दालचिनी अशी ठेवायची. बघा, नोटीवरती ठेवलेलं फूल, अक्षदा ज्या आहे त्या सगळ्या त्या प्लेटमध्ये बाजूला ठेवून द्यायच्या. फक्त तिथून ती नोट उचलायची आणि त्या नोटीमध्ये दालचिनी टाकून त्याचा असा एक राऊंड म्हणजे त्याचा असा एक गोल करायचा. त्याच्यानंतर एक लाल पिवळ्या रंगाचा कलावा घ्यायचा आणि तो लाल पिवळ्या रंगाचा कलावा या नोटीला गुंडाळायचा. आतमध्ये जी दालचिनी टाकलेली आहे, बाहेरून जी नोट गुंडाळलेली आहे त्याला हा लाल पिवळ्या रंगाचा कलावा गुंडाळायचा. 3 वेळा, 5 वेळा किंवा 7 वेळा हा धागा गुंडाळून घ्यायचा. त्याच्यानंतर शेवटी तिसऱ्या वेळेस किंवा पाचव्या वेळेस एक गाठ मारायची आणि त्याच्यानंतर ही जी नोट आहे दालचिनी गुंडाळलेली ती आपल्या अशा उजव्या हातात घ्यायची. उजव्या हाताची मूठ बंद करायची आणि त्या नोटीला अफर्मेशन द्यायचे आहे. तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्याकडे आजपासून खूप पैसा येणार आहे, आजपासून या जगातील मी सगळ्यात श्रीमंत व्यक्ती असणार आहे.
उद्योग व्यापारासाठी केला असेल तर तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या उद्योगात आजपासून भरपूर गिराईक लागणार आहे आणि आजपासून माझा नफा हा दुपटीने वाढणार आहे, माझ्याकडे भरभरून यश येणार आहे आणि माझी भरभरून प्रगती होणार आहे, माझ्याकडे पैसा लक्ष्मी जी आहे ती भरभरून आकर्षित होणार आहे आणि आजपासून मी या जगातील श्रीमंत व्यक्ती असणार आहे. अशा सगळ्या पॉझिटिव्ह वाईब्स, सगळ्या पॉझिटिव्ह अफर्मेशन ज्या आहेत त्या तुम्हाला त्या नोटीला द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर ही जी नोट आहे ती स्वतःवरूनच 5 वेळा ओवाळायची. गोल बघा, तुम्हाला 5 वेळा ही नोट स्वतःवरून अशी ओवाळून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर ही जी नोट आहे ती तुम्हाला तुमच्या उद्योग व्यापार, आता तुमचं दुकान आहे, छोटं किराणाचं दुकान असेल, एखादी छोटी टपरी असेल, लिंबू सरबताची गाडी असेल, वडापावची टपरी असेल किंवा मोठं एखादं सोन्याचं दुकान असेल, जे कुठलं दुकान असेल तुमच्या दुकानाचा जो गल्ला आहे त्या गल्ल्यात ही नोट ठेवून द्यायची. समजा तुम्ही हा उपाय आपल्या घरीच आपल्या घरातील पतीची प्रगती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांच्या कामांमध्ये यश मिळण्यासाठी हा उपाय केला आहे तर ही नोट आपल्या तिजोरीत ठेवून द्यायची. याने तुमच्या घराकडे नेहमी धनाची आवक वाढत जाईल, लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहील, तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता येईल. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे नोट, जिला आपण लक्ष्मीचं स्वरूप मानतो. तर दालचिनी जी लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला खेचून आणण्यासाठी आणि लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी दालचिनीची रेमेडीज ही अत्यंत प्रभावी मानली जाते. वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, तांत्रिकशास्त्र, मांत्रिकशास्त्र, प्रत्येक शास्त्रात दालचिनीची रेमेडीज ही अत्यंत प्रभावी मानली जाते. जेव्हा त्या नोटीत ही दालचिनी गुंडाळून तुम्ही तिला पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन जेव्हा ही नोट तुम्ही तुमच्या जवळ किंवा तुमच्या लक्ष्मी प्राप्तीच्या ठिकाणी जेव्हा तुम्ही ठेवाल तेव्हा लक्ष्मी नेहमी तुमच्याकडे प्रसन्न राहील, लक्ष्मी नेहमी तुमच्याकडे आकर्षित राहील, लक्ष्मी ही लक्ष्मीकडे खेचली जाते. बघा, जेव्हा ही नोट तुम्ही दालचिनीत गुंडाळून स्वतःकडे किंवा उद्योगाच्या ठिकाणी ठेवाल, धंद्याच्या ठिकाणी ठेवाल, तेव्हा नेहमी बाहेरून जी लक्ष्मी आहे ती या लक्ष्मीकडे खेचत जाईल आणि त्यामुळे तुमच्या घरात धनाची आवक वाढत जाईल. आता हे किती दिवस ठेवायचं? तुम्ही 1 महिना, 2 महिना, 6 महिने, अगदी तुम्ही वर्षभरही ठेवलं तरीही चालेल. याने फक्त पॉझिटिव्हिटी येईल आणि याने फक्त धनाची आवक तुमच्याकडे वाढत जाईल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. प्रत्येकाने, प्रत्येक महिलेने मी सांगेल की आवर्जून ही रेमेडीज नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.